चारचाकी वाहनाने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. दिनांक 7 मार्च रोजी सावदा येथून निंभोरा येथे निघालेल्या दुचाकीस्वार कपिल अशोक वारके हा तरुण वाघोदे बुद्रुक जवळील शनी मंदिराजवळ चारचाकी वाहनाने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार कपिल वारके राहणार निंभोरा वय वर्ष 32 हा तरुण आपल्या दुचाकी वाहन MH 19 DJ 4984 Nimbhora जात असताना जोरदार धडकेत जागीच ठार झाला आहे. सदरील घटना संध्याकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान घडली. सदरील घटनाबाबत प्रशांत पुरुषोत्तम वारके 42 राहणार खिरोदा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सावदा पोलीस स्टेशनला दिनांक 9 मार्चला दुपारी 2:54 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारचाकी वाहन चालक फरार आहे. त्या फरार वाहन चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 106, 1281, 125 आ, 125 ब, 324, 4324, 5 MV act 134 आ, 184 4 दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास API Vishal Patil यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Amol Garje करीत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक.